ज्यांच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, त्यांचं घर कधीही होऊ शकतं सपाट. बरोबर आहे? मला माहिती आहे तुम्ही आपल्या घरी अशा प्रकारचे पुस्तकं घरी सामावून ठेवले असतील आणि समजा जर कुणाकडे चुकून सांभाळायला राहिले असतील तर आधी आपली आई किंवा वडील बाजारला गेले तर ते म्हणतील, बाळा तुला काय घेऊन येऊ, मुली तुला काय घेऊन येऊ. बाबाला सांगायचं, बाबा माझ्यासाठी एक छान काही खाऊ घेऊन या. सांग काय आणू, जिलेबी आणू, पेढे आणू, काय आणू? नाही, हे मला नको, मला अमुक अमुक पुस्तक घेऊन या, मला छान पुस्तक घेऊन या, मला पुस्तक वाचायचंय आणि पुस्तक वाचून मला त्यातले विचार मला अंगीकारायचे आणि मला मोठं व्हायचंय. हे मला खाणं गेलं काही नको, खाऊ गेलं काही नको, तर माझ्यासाठी मोठा खाऊ कोणता असेल? पुस्तक असेल. बाबासाहेब बरं का आंबेडकर असंच म्हणायचे. काय म्हणायचे? जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर आपण काय केलं असतं? सांगा बरं, तुम्ही काय केलं असतं? सांगा बरं, काय केलं असतं?
आम्ही पैसे जमा करून पुस्तक घेतो.
छान. मग बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर या 2 रुपयातलं काय करा, 1 रुपयाची भाकरी घ्या आणि दुसऱ्या रुपयाचं पुस्तक घ्या. काय घ्या? 1 रुपयाची भाकरी, 1 रुपयाचं पुस्तक. भाकरी का? कारण भाकरी तुम्हाला जिवंत ठेवते आणि पुस्तक आपण जिवंत कसं राहावं, आपण माणूस कसं बनावं हे तुम्हाला पुस्तक शिकवतं. बरोबर आहे? हे असे या महामानवांचे विचार. मला माहित तुमच्या शाळेमध्ये अशा सरांनी प्रत्येक प्रकारचे ग्रंथ ठेवलेले आहेत. त्यामध्ये कथा आहेत, कविता आहेत, महापुरुषांचे चरित्र आहेत, नाटकं आहेत, आत्मचरित्र आहे, कादंबरी आहे. आणि तुमच्यापैकी बहुतांश मुलांना ते सगळं ओपन असतं, जायचं पुस्तक घ्यायचं आणि वाचायचं. तुमच्यापैकी बऱ्याचशा मुला मुलींनी त्या बऱ्याचशा पुस्तकांचं पारायण केलेलं आहे, वाचन केलेलं आहे. बरोबर आहे? <clears throat> आता मला फार अतिशय आनंद झाला. सरांनी विचार, तुम्ही यांना ओळखता का? तर हो. कशामुळं? तर तुम्ही माझे काही पुस्तकं वाचली, काहींनी माझा पंख झडलेला पक्षी वाचलेला आहे, काहींनी माझं दुभंगला वाटा वाचलेलं आहे, काहींनी माझी माय माऊली काव्यसंग्रह वाचलेला आहे, आता काहींनी माझा हिरजोड कथासंग्रह वाचला असेल, काहींनी माझे नाटकं वाटले ते क्षितिजा पलीकडे आणि वाळवंटातील रोपटं नावाचं. <clears throat> बरोबर आहे? तुमच्या वर काय शाळेत मी सगळी पुस्तकं दिलेली आहेत सरांना, तिथं आपल्या शाळेला भेट दिलेली आहे. हे 4 काव्यसंग्रह, वावटळ, दुभंगलेला वाटा, माय माऊली, कोंड मारा, आणि 3-3 अंकी नाटकं आहे 2, क्षितिजा पलीकडे आणि वाळवंटातील रोपटं. या एका नाटकाला महाराष्ट्र शासनाचा यशवंतराव चव्हाण राज्य उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार भेटलेला आहे.
विभागातला पहिलं आपलं पुस्तक ठरलेलं आहे आणि त्याला अमाऊंट सुद्धा भेटलेली आहे, 50,000चं बक्षीस भेटलेले आहे. आणि मुंबईला मंत्रालयामध्ये असा भरगच्च कार्यक्रम झालेला आहे, त्या ठिकाणी मी धन्य झालेलो आहे. नंतर रिसर्च ग्रंथ आला माझा the freedom struggle Hyderabad state आणि माझा पंख झडलेला पक्षी आत्मचरित्र. सांगा बरं, कोणी वाटलं माझं आत्मचरित्र ते पंख झडलेला पक्षी? दयानंद महाविद्यालय मंठा त्या ठिकाणी मला असंच व्याख्यान द्यायला बोलवलं होतं आणि नेमकं ते माझं पुस्तक आलं होतं पंख झडलेला पक्षी आत्मचरित्र. मी त्याला विचार म्हणजे ते त्या सगळ्या असं मुलासमोर मी ते पुस्तक त्यांना सरांना भेट दिलं, प्राचार्यांना, आणि सांगितलं की ज्या माणसाला वाटतं की माझ्या जीवनामध्ये काहीच नाही, मला मरायचंय, मला आत्महत्या करायची, ज्या मुलाला वाटतं की मला अपयश आले, मला काही जीवनात मला आत्महत्या करायची, मला मरायचंय, त्याला म्हणलं फक्त एक काम करा. काय काम करा? त्याला फक्त हे सांगायचं, एक काम कर, तुला मरायचं ना तर तू हे पुस्तक वाच आणि पुस्तक वाचून तू मग आत्महत्या कर. त्या सगळ्या कार्यक्रमात मी सांगितलं, जर तो माणूस वैफल्यग्रस्त माणूस किंवा विद्यार्थी हे पुस्तक वाचून परत नाही आला तर माझ्या पुस्तकाला चौकात नेऊन जाहीरपणे जाळून टाका. एवढं सामर्थ्य माझ्या पुस्तकामध्ये. आतापर्यंत ते महाराष्ट्रभर पुस्तक गेलेले आणि मी अशी एक नोंद केलेली की ज्या ज्या लोकांनी माझं पुस्तक वाचलेलं आहे, कारण माझी आईवडिलाची आठवण आहे, हे माझी स्मृती, माझं आयुष्य यामध्ये दडलेलं आहे, बरोबर आहे. आणि म्हणून मी हे काम केलं, मला नवीन आवृत्ती काढायची त्यावेळेस मग मी ज्या ज्या वाचकाने मला फोन करून सांगितलेलं आहे, लेखी दिलंय किंवा सांगितलं सर तुमचं पुस्तक वाचलं, प्रत्येकाची मी नोंद केलेली आहे, दिनांक आणि त्याचं नाव. आतापर्यंत 87 लोकांनी मला डायरेक्ट भेटून किंवा फोन करून सांगितलेले. किती लोकांनी? 87 लोकांनी. आणि 10 ते 12 लोकांनी मला 5-5 6-6 पानाचे यावर लेखी दिलेले, प्रतिक्रिया दिलेली, ते सगळं मी नवीन पुस्तकामध्ये छापणार आहे, बरोबर आहे. तुम्ही जर केव्हा आपल्या शाळेतलं पुस्तक वाचला तर मला इथं आपला माझा नंबर दिला, मला फोन करून सांगा, सर मी तुमचं पुस्तक वाचलेलं आहे, तुमचे लगेच मी नोंद करेन. तुम्हाला बघा मी हुशार सांगणार नाही. काल परवा इथं निका म्हणजे कालवी रोहिणा, बरोबर आहे, इथं आमच्या कॉलेज NSSचा कॅम्प होता, तिथे त्याने मला प्रमुख पाहुणे बोलवलं होतं. तर त्या ठिकाणी गेल्याबरोबर एक मुस्लिम समाजाची मुलगी रुबीना नावाची आणि दुसरी एक मुलगी BCom first year असणार, त्या आल्या जवळ आणि म्हणाल्या, सर हम बहुत किस्मत वाले हैं कि तुमको मैं तुम्हारा मुला. मैं क्या हुआ है? सर मैंने आपका किताब पढ़ दिया, कॉलेजच्या ग्रंथालयात घेऊन तुमचं सर पुस्तक वाचलं, मी अतिशय रडले सर म्हणे मी, आणि मी ठरवलेलं आहे की मला सरांसारखं मोठं व्हायचंय.
आणि एखाद्या मुलीनं सकाळी रविवारी पुस्तक वाचायला सुरुवात केलं आणि रात्री पुस्तक वाचूनच झोपलेली आहे. 271 पानाचं पुस्तक. एवढं सामर्थ्य या पुस्तकामध्ये आहे. कारण पुस्तक कोण आहे? या पुस्तकामध्ये मी आहे. हे तुम्हाला आता दिसतं आहे इन्सर्ट केलेला के डी वाघमारे. ज्यावेळेस तुम्ही वाचाल ना त्यावेळेस तुम्ही 17 वेळा रडाल, तुम्ही जागोजागी रडाल. का रडाल? एवढं असताना 5 वर्षात असताना माझे वडील वारलेले आहेत. आणि आठवीला, तुम्ही सातवीला आहात ना, आठवीला शिकाय असताना माझी आई वारलेली आहे. 3 बहिणी होत्या, पदराचं घर, 3 बहिणी आपापल्या घरी गरिबीचा संसार, मजुरी करून खाणाऱ्या. भाऊ होते, भावानं लग्न केलं आणि आपल्या बायकोला घेऊन हैदराबादला विटा करायला गेले. माझं कसं होणार? मी बोर्डिंगमध्ये राहायचं पालमला, 5 किलोमीटर पायी जाणं करायचं, दुसऱ्या गावाला जाणं करायचं, 5 किलोमीटर जाणं करायचं. आणि ती बोर्डिंगवाले आम्हाला बऱ्याच वेळा ती बाई उपवाशी मारायची, 2-2 दिवस आम्हाला जेवण पण द्यायची नाही, जेवाय पण द्यायची नाही. मग मी काय करायचं? घरी जावं तर घराला कुलूप लावलेलं. माझ्या वर्ग रूममध्ये मित्र घरी जायचे, तिकडे पाहुण्याकडे जायचे, खाऊन यायचे. मी माझ्या तसाच मग ताव्यावर पाणी प्यायचं, तसाच झोपेत जायचो. वरी पत्राचे रूम, पत्रवरी, पावसाळ्यात पाणीमध्ये यायचं. एकटाच मी, दुसरा माझा मित्र होता पूर्वा दोनरी म्हणायचा. तुम्हाला मुद्दा मी काय सांगायलो, तुमच्यापैकी बरेचसे मित्र माझ्यासारखेच गरीब आहेत. तुमच्यापैकी फार 4-2 मुलं मुली श्रीमंत असतील, बरोबर आहे. हे तुम्हाला यातून आदर्श मिळणार आहे. आणि फक्त माझ्या आईची इच्छा होती की मला माझ्या लेकराला शिकवायचंय. माझ्या माईच्या डोक्यावर असं ठिगळ होतं फाटलेलं, तुम्हाला ठिगळ कळणार नाही, असं फाटलेलं असं ना, ते इथं होतं. माझ्या आईने ते असं फाडायचं आणि त्याला दुसरा कपडा लावायचा आणि ते डोक्यावर घालायचं. एवढी माझी माय गरीब होती, शेतीवाडी काहीच नाही, प्रश्नच नाही ना. मजुरी करायची आणि खायची. ती आठवीला गेली, बापानं 5 वर्षात सोडून दिलं. माझं कसं व्हायचं? तिथून अक्षय माझा प्रवास मित्रांनो सुरू झालेला आहे. आणि मी त्यावर ठरवलेलं आहे की मला माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करायचं. माझ्या माईची इच्छा काय होती की मला माझ्या लेकराला शिकवायचंय, मला माझ्या मुलाला मोठा अधिकारी झाले पाहायचंय. माझ्या माईच्या पायाला चप्पल नव्हतं, एकच लुगडं असायचं, ते फाटलेलं, चोळी फाटलेलं असायची. पण ध्येय फार मोठं होतं, ध्येय उच्च होतं की मला माझ्या मुलाला शिकवायचंय आणि मला माझ्या मुलाला अधिकारी झालं पाहायचंय. तेच मी इथं करून ठेवलं होतं. I have to fulfil the dream of my mother which she had seen in that period. इथं लिहून ठेवलं मी, एक दिवस माय तुझं मी स्वप्न साकार केल्याशिवाय मी उपाशी राहायला हरकत नाही, मग शाळा बुडवणार नाही. ते मी पूर्ण केलेले, बरोबर आहे. तुम्हाला नांदेड माहिती आहे का? नांदेड तुम्हाला मिल माहिती आहे का? मिल माहिती आहे? मिल, त्या मिल मधला कामगार आहे भगिनी मी.
मिलमधला कामगार आहे. 11वी 10वी पास झालो जेमते मार्कानं. 11वीला गेलो, मार्चपर्यंत स्कॉलरशिप मिळायची. मग एप्रिल, मे, जून 3 महिने स्कॉलरशिप मिळत नव्हती. मग काय करायचं तर मिलमध्ये कामाला जायचं. भाऊ गेला विटा काय बायकोला घेऊन, मग घरी जाऊ आता घरी कुलूप लावलं, मी काय कुठं खायचं? तर नांदेडला मिलमध्ये काम करायला जायचं. किती वेळ काम करायचं? रात्री 6ला जाऊन सकाळी 8ला रात्रभर काम करायचं. त्यामध्ये रूमचा किराया सारायचा, कपडे सारायचे, आपलं खाणेपिणे सारायचं. 3-4 महिने 14-14 घंटे मित्र बघून मी काम केलेलं आहे, 70 पैसे घंट्यावर. मात्र मी अजिबात डगमगलो नाही, मी मोडून पडलो नाही, कारण माझ्यासोबत माझ्या आईवडिलाचे जरी नसतील तर त्यांचे आशीर्वाद होते, त्यांच्या शुभेच्छा होत्या आणि माझ्या माईची प्रेरणा होती की मला माझ्या मुलाला शिकवायचे, मला माझ्या मुलाला मोठं करायचे. ती प्रेरणा मी इथं करून ठेवली आणि आयुष्यभर सांभाळली. आणि आता मला धन्य वाटतं. मी माईला म्हणत असतो, माय तुझं स्वप्न मी साकार केलेले. मी मिल कामगार आहे, 2 दिवस उपवासी शाळा केली, मात्र वर्गामध्ये मी म्हणणाऱ्या पोराला पुढे जाऊ दिलं नाही. लक्षात ठेवा बरं का, उपास दिवस काढले पण वर्गामध्ये मी म्हणणाऱ्या मुलाला मार्कामध्ये पुढे जाऊ दिलं नाही. त्याने चॅलेंज केले का ते वाघमारे लयच केलं, मी ह्या पुढच्या टेस्टला त्याला पाठीमागं टाकतो मी. दुसरा मित्र मला म्हणला असं असं ते वाघमारे असं असं म्हणलं ते. मी म्हणलं त्यांना माझं चॅलेंज सांग म्हणलं की जर या टेस्टला तुला पुढे जाऊ दिलं तर मी माझी मिशी काढून देईल. त्यावेळेस मिशी कुठली आली, पण भाषा कशी असते, मिशी काढून देईल. आणि शेवटी त्या कोरोना हार मानली, मला वाघमारे तुला मी हरलो म्हणला, खरं तर तुम्हाला खरंच आयुष्य पुढे जाऊ दिलं नाही. हे असं मी चॅलेंज स्वीकारलं आणि ती क्षमता तुमच्यामध्ये आहे, बरोबर आहे, ती कुवत तुमच्यामध्ये आहे. तुम्हाला असं फार मोठं स्ट्रगल करायचं आहे, संघर्ष करायचा आहे, मोठं व्हायचंय. आणि जे आपल्या आईवडिलांनी स्वप्न पाहिलं ना, आपल्या आईवडील सुद्धा कुठं आहे शेतामध्ये, डोक्यावर सूर्यप्रकाश किरणाचा मारा करत आहे आईच्या वडिलांच्या पायात चप्पल असेल, काहीच्या पायात चप्पल नसेल, बरोबर आहे. मग त्यांचं स्वप्न आहे की माझी मुलगी मोठी झाली पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे, माझी मुलगी अधिकारी झाली पाहिजे, माझा मुलगा अधिकारी झाला पाहिजे आणि माझ्या मुलाला मला खुर्चीत बसलेले पाहायचंय. आणि ते स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचंय. पूर्ण करताना मग
हो.
बाकी आपल्याला पाप पुण्य आपल्याला काहीच माहित नाही, देवधर्म आपला काय माहित आहे का? देव आपल्याला माहित आहे का? आपले खरे देव कोण आहे? आई आणि वडील. बाहेर निघताना, घराच्या बाहेर निघताना कोणत्या देव मंदिरात जायचं नाही, काहीच नाही, फक्त आपल्या आईवडिलाच्या पायावर डोकं ठेवायचं, आशीर्वाद घ्यायचे आणि निघायचं. तुम्हाला कधीच अपयश येणार नाही.